नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorld मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. बाळाच्या जन्मानंतर घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं बाळाच्या प्रत्येक गोष्टीकडे, प्रत्येक हालचालीकडे अगदी बारकाईने लक्ष असतं आणि विशेषतः बाळाच्या वजनवाढीकडे थोडं जास्तच लक्ष दिलं जातं आणि ते असणं सुद्धा गरजेचं आहे, कारण बाळाची वजन वाढ ही बाळाच्या वाढीचा किंवा विकासाचा एक प्रमुख घटक आहे आणि म्हणूनच ही वेळोवेळी ट्रॅक करणं किंवा बाळाचं वजन हे योग्य पद्धतीने वाढतं आहे की नाही हे पाहणं खूप जास्त गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कोणत्या अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्या एका न्यूबॉर्न बेबीच्या योग्य त्या वाढीसाठी, विशेषतः वजन वाढीसाठी किंवा त्याची जी ग्रोथ आहे ही फास्ट पद्धतीने होण्यासाठी गरजेच्या आहेत. जर तुमच्याही घरामध्ये किंवा आसपास जर कोणी न्यूबॉर्न बेबी असेल, म्हणजेच बाळ सहा महिन्यापेक्षा लहान असेल, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त फायद्याचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असेल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. या व्हिडिओमध्ये मी ज्या काही टिप्स सांगणार आहे या सर्व टिप्स मी माझ्या दोन्ही बाळांच्या बाबतीमध्ये फॉलो केलेल्या आहेत आणि विशेषतः आदित्यच्या बाबतीमध्ये या सर्व टिप्स माझ्यासाठी खूप जास्त इफेक्टिव्ह ठरलेल्या आहेत, कारण आदित्य एकतर वीस दिवस आधी जन्माला आलेला होता, त्याचं बर्थ वेट सुद्धा कमी होतं, पण आता तो चार महिन्याचा आहे आणि त्याचं वजन हे साडेसात किलो आहे, केवळ आणि केवळ या सर्व टिप्समुळे. अशा कोणत्या टिप्स आहेत की ज्या प्रत्येक मॉमने आपल्या बाळाचं वजन वाढवण्यासाठी फॉलो करायला हव्यात? यामध्ये सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे बाळाचं ब्रेस्टफीडिंग. पहिल्या सहा महिन्यापर्यंत बाळाचा मुख्य आहार कोणता असेल तर ते आहे बाळाचं ब्रेस्टफीडिंग किंवा आईचं दूध. आणि हे आईचं दूध बाळाला जर पुरेशा प्रमाणामध्ये मिळत असेल, ते गुणवत्तापूर्ण असेल तर बाळाचं वजन हे अर्थातच खूप छान पद्धतीने वाढणार आहे. बाळाचं वजन वाढवण्यासाठी आईने बाळाला प्रत्येक दीड ते दोन तासांनी फीड करणं हे गरजेचं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये बाळाचं जे वजन आहे हे थोडंसं कमी येतं, म्हणजे बर्थ वेट जेवढं असतं तर त्यापेक्षा एक पाच ते दहा पर्सेंटनी वजन हे बाळाचं कमी असतं आणि या काळामध्ये बाळ हा खूप जास्त वेळ झोपत सुद्धा असतो, पण तरी सुद्धा आईने बाळाला प्रत्येक दीड ते दोन तासांनी उठवून पोटभर असं फिडिंग देणं हे गरजेचं आहे. एकदा का बाळाचं बर्थ वेट क्रॉस झालं की त्यानंतर मात्र तुम्हाला बाळाला ऑन डिमांड फीड करायचं आहे, म्हणजे बाळाला जेव्हा जेव्हा हवं आहे आणि जेवढ्या वेळासाठी हवं आहे तेवढ्या वेळासाठी तुम्हाला बाळाला ब्रेस्टफीडिंग करणं हे गरजेचं आहे. आपण नेहमी हे सजेस्ट करतो की जेव्हा तुम्ही बाळाला फीडिंगसाठी घेता तर त्यावेळी एका ब्रेस्टला तुम्हाला कंटिन्यू पंधरा मिनिट फीड द्यायचं आहे. यामागचं कारण असं आहे, जेव्हा आई बाळाला फीड करत असते तर त्यावेळी सुरुवातीला म्हणजे बाळ जेव्हा सक करायला स्टार्ट करतो तर त्यावेळी सुरुवातीला येणारं जे दूध असतं हे थोडंसं पातळ असतं, ज्यामध्ये पाण्याचा कंटेंट हा जास्त असतो, ज्यामुळे बाळाची तहान भागणार असते. बाळ जसा जसा इफेक्टिव्हली सक करायला लागतो तर त्यानंतर हे जे दूध आहे हे घट्टसर बनत जातं, कारण त्यामधलं जे पौष्टिक घटक आहे त्याचं प्रमाण वाढतं, ज्यामुळे बाळाची भूक भागणार असते आणि या दुधामुळेच बाळाचं वजन सुद्धा वाढणार असतं.
जर तुम्ही बाळाला फ्रिक्वेंटली ब्रेस्ट चेंज करत असाल तर बाळाला हे जे काही घट्टसर पौष्टिक दूध आहे हे मिळत नाही, फक्त पाणी जास्त असणारं दूध मिळतं आणि ज्या कारणामुळे बाळाचं वजन जेवढ्या प्रमाणामध्ये वाढायला हवं तेवढ्या प्रमाणामध्ये वाढत नाही. आणि म्हणूनच बाळाला एका ब्रेस्टला तुम्हाला कंटिन्यू पंधरा मिनिट फीड करणं हे गरजेचं आहे. जर असं होत असेल की बाळाला एका बाजूला फीड करूनच पोट भरत असेल, बाळ दुसरी बाजू डिमांड करत नसेल किंवा घेत नसेल, तर त्यावेळी तुम्हाला नेक्स्ट टाइम जेव्हा तुम्ही बाळाला फीड करता तर ज्या बाजूला तुम्ही फीड दिलं नव्हतं तर त्या बाजूने तुम्हाला स्टार्ट करणं हे गरजेचं आहे. आणखी एक गोष्ट खूप जास्त महत्त्वाची आहे ती म्हणजे बाळाला रात्री फीड करणं. जेव्हा एक आई बाळाला रात्री फीड करत असते तर त्यावेळी तिचं जे प्रोलॅक्टिन आहे हे खूप जास्त ऍक्टिव्ह असतं, ज्या कारणामुळे तिचा ब्रेस्ट मिल्क सप्लाय हा इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. शिवाय बाळाच्या बाबतीमध्ये बाळ जेव्हा झोपलेला असतो किंवा रात्रीच्या वेळी बाळाचे जे ग्रोथ हॉर्मोन्स आहेत हे खूप जास्त ऍक्टिव्ह असतात आणि अशा वेळी जर बाळाला पुरेसं आणि गुणवत्तापूर्ण दूध मिळत असेल तर बाळाची वज बाळाचं वजन किंवा बाळाची जी वाढ आहे ही खूप फास्ट पद्धतीने व्हायला मदत होते. आणि म्हणून दिवसाप्रमाणेच तुम्हाला रात्री सुद्धा अगदी वेळेवरती बाळाला पोटभर फीड करणं हे खूप जास्त गरजेचं आहे. शिवाय बाळाने घेतलेलं दूध हे व्यवस्थितरित्या पचण्यासाठी बाळाची ढेकर काढणं, बाळाला अपराईट पोझिशनमध्ये धरणं सुद्धा तेवढंच आवश्यक आहे. आता बाळाला पुरेशा प्रमाणामध्ये दूध मिळण्यासाठी दुसरी महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे आईचा आहार. जर आई तिच्या आहारामध्ये सर्व पौष्टिक पदार्थ घेत असेल तर जे तिला दूध बन-, बनणार आहे ते सुद्धा पौष्टिक असेल किंवा त्याची जी गुणवत्ता आहे ही वाढायला मदत होईल. आणि म्हणूनच आईने डिलिव्हरी नंतर कोणत्याही प्रकारचं रेस्ट्रिक्शन न पाळता तिच्या आहारामध्ये जास्तीत जास्त फळभाज्या, पालेभाज्या, दूध आणि दुधाचे पदार्थ, प्रोटीनयुक्त पदार्थ, आयर्न रिच पदार्थ घेणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर काही लॅक्टेटिंग एजंट जसं की ओवा आहे, बडीशेप आहे, जिरे आहेत, मेथी आहे, ड्राय फ्रुट्स आहे, डिंक आहे, या सगळ्या गोष्टींचा सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये समावेश करायचा आहे. शिवाय तिने तिच्या आहारामध्ये भरपूर पाणी आणि लिक्विड डाएट घेणं सुद्धा गरजेचं आहे. आई जेवढा पौष्टिक आहार घेईल, पूरक आहार घेईल, तेवढंच पूरक आणि पौष्टिक दूध बाळाला मिळणार आहे, ज्यामुळे बाळाची वजन वाढ आणि इतर विकास हा योग्य प्रमाणामध्ये व्हायला मदत होणार आहे. त्यानंतरची जी पुढची गोष्ट असते की जी बाळाच्या वजन वाढीसाठी मला वाटतं की सगळ्यात महत्त्वाची आहे ती म्हणजे बाळाला जास्तीत जास्त स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट मिळणं, म्हणजेच बाळाला आईचा सहवास मिळणं, आईचं प्रेम मिळणं, आईची ऊब मिळणं. यामागचं कारण असं की नऊ महिने आ-, बाळ हा आईच्या गर्भामध्ये अगदी उबदार अशा वातावरणामध्ये कंजेस्टेड स्पेसमध्ये, अ, राहिलेला असतो. जेव्हा बाळाचा जन्म होतो तर त्यावेळी बाळाला एक मोकळं वातावरण मिळतं जिथे खूप साऱ्या हालचाली होत असतात, आवाज येत असतो, बाळासोबत बऱ्याचशा गोष्टी आपण करत असतो आणि या सगळ्या गोष्टी बाळासाठी थोड्याशा भीतीदायक असतात. या सगळ्या गोष्टीमुळे बाळ हा थोडासा अनसेफ फील करत असतो. बाळाला एक सेफ वातावरण मिळण्यासाठी, बाळाला कॉन्फिडंट फील करण्यासाठी, बाळाला लव्हिंग फील करण्यासाठी आईचा स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट मिळणं हे गरजेचं असतं. जेव्हा बाळ आईच्या जवळ असतो तर त्यावेळी बाळ हा सेफ फील करतो आणि जे काही बाळाने खाल्लेलं आहे हे बाळाच्या व्यवस्थित अंगी लागतं. बाळामध्ये स्ट्रेस हॉर्मोन्स क्रिएट होत नाही आणि ज्याचा परिणाम बाळाच्या वजनवाढीवरती सुद्धा होत नाही. बाळाला स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट देण्यासाठी जेव्हा तुम्ही बाळाला ब्रेस्टफिडिंग करत असता तर त्यावेळी बाळाचं पोट आणि आईचं पोट हे एकमेकांना चिकटलेलं असायला हवं. शिवाय ब्रेस्टफिडिंग झाल्यानंतर सुद्धा जेवढा वेळ तुम्हाला शक्य होईल तेवढा वेळ तुम्हाला बाळाला छातीला धरून ठेवायचं आहे किंवा बाळाच्या सोबत राहायचं आहे, बाळाच्या सोबत झोपायचं आहे, बाळासोबत जास्तीत जास्त क्वालिटी टाइम स्पेंड करायचा आहे. बाळाचं हे जे काही घाबरणं आहे किंवा भीती आहे हे जेवढ्या लवकर कमी होईल तेवढ्या लवकर बाळाचं वजन हे फास्ट पद्धतीने वाढायला मदत होते. त्यानंतरची पुढची गोष्ट आहे ते म्हणजे आईचं मानसिक स्वास्थ्य. अर्थातच बाळाच्या वजन वाढीसाठी आईचं आनंदी असणं, पॉझिटिव्ह असणं, हॅपी असणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण जशी एक निरोगी आई निरोगी बाळाला जन्म देते त्याच पद्धतीने एक आनंदी आणि पॉझिटिव्ह आई एका आनंदी आणि पॉझिटिव्ह बाळाला सुद्धा वाढवायला, घडवायला मदत करते. आईची जी काही पॉझिटिव्ह किंवा आनंदी अशी एनर्जी आहे ही बाळामध्ये सुद्धा इनडायरेक्टली पास होत असते. आई जेव्हा स्वतःला आनंदी फील करते, एनर्जेटिक फील करते, पॉझिटिव्ह फील करते तर ऑटोमॅटिकली बाळ सुद्धा आनंदी राहतो. आणि हे जे काही बाळामध्ये असणारी एक भीती आहे किंवा बाळामध्ये असणारी जी निगेटिव्ह एनर्जी आहे ही जायला मदत होते आणि बाळाचं वजन हे छान राहतं. म्हणूनच आपण नेहमी सजेस्ट करतो की तुमची डिलिव्हरी किंवा तुमचं जे आईपण आहे हे एक बर्डन न समजता ते जी काही जबाबदारी आहे किंवा ते जे काही तुमचा प्रवास आहे हा तुम्ही आनंदाने उपभोगणं किंवा तो एन्जॉय करणं हे गरजेचं आहे. बाळाच्या वजनवाढीमध्ये आणखी एक गोष्ट खूप जास्त महत्त्वाची असते ते म्हणजे बाळाच्या बाबतीमध्ये राखली जाणारी स्वच्छता. लहान बाळाची इम्युनिटी अर्थातच खूप जास्त कमकुवत असते आणि अशा वेळी अगदी छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा बाळाला आजारी पाडण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. जर बाळ वारंवार आजारी पडत असेल तर बाळाच्या इम्युनिटीवरती एक्स्ट्रा प्रेशर येतं. शिवाय या आजारपणामुळे बाळाचं जे काही सेट झालेलं रुटीन आहे हे पूर्णतः डिस्टर्ब होऊन जातं. बाळ व्यवस्थित खात नाही, बाळ व्यवस्थित पित नाही, बाळाची झोप व्यवस्थित होत नाही आणि यामुळे बाळाचं जे वजन आहे हे खूप पटकन कमी येतं. हे कमी आलेलं वजन परत पुन्हा भरून काढण्यासाठी खूप जास्त वेळ सुद्धा लागतो. जर बाळ कमीत कमी आजारी पडायचं असेल तर अर्थातच बाळाच्या बाबतीमध्ये जी काही स्वच्छता आहे त्याची तुम्हाला एक्स्ट्रा काळजी घेणं गरजेचं आहे. मग ते बाळाचे कपडे असू द्या, बाळाचं अंथरूण असू द्या, बाळाला हँडल करणारे लोक असू द्या, बाळाची खेळणी असू द्या, हे तुम्हाला विशेष स्वच्छ ठेवणं हे गरजेचं आहे. याशिवाय बाळाची जी ग्रोथ आहे ही छान पद्धतीने होण्यासाठी तुम्हाला रेग्युलरली बाळाचा मसाज करणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे.
जेव्हा तुम्ही बाळाचा मसाज करता तर त्यावेळी बाळाचं जे ब्लड सर्क्युलेशन आहे हे उत्तम व्हायला मदत होते आणि बाळाच्या जे काही हाडांची ग्रोथ आहे, मसल्स ग्रोथ आहे ही सुद्धा छान पद्धतीने होते. शिवाय बाळाची भूक वाढायला मदत होते आणि बाळाला झोप सुद्धा छान लागते. जे बाळ छान झोप घेतं, जे बाळ छान व्यवस्थित दूध पितं किंवा जे बाळ ऍक्टिव्ह आहे असं बाळ शांत सुद्धा असतं, म्हणजेच ते बाळ खूप जास्त किरकिर करत नाही. आणि जर बाळ किरकिर करत नसेल, बाळ शांत असेल तर जे बाळाने दूध पिलेलं आहे हे बाळाच्या व्यवस्थित अंगी लागतं, म्हणजेच बाळाची वाढ ही फास्ट पद्धतीने होते, बाळाचं वजनही छान राहायला मदत होते. की या सगळ्या गोष्टी जर तुम्ही सुद्धा काटेकोरपणे फॉलो करत असाल तर तुमच्या बाळाचं सुद्धा एक हेल्दी वजन राहायला खूप जास्त मदत होणार आहे. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.